मन मंदिरा गजर भक्तीचा.
कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे, ज्या घरी चक्रपाणी वाहे, हरी अनन्य भक्ती भावे, अनन्य भक्ती भावे निळावंदी त्यांचे पाय. निळोबाराय म्हणतात. पहिलं काम त्याच्याकडे येते कोणतं? कावडीनं पाणी भरण्याचं. किती वर्ष काम झालं माहिती? 19 वर्ष. बरोबर आहे. किती वर्ष? हा, पाणी भरण्याचं काम किती वर्ष झालं? 19 वर्ष. किती वर्ष? 12 वर्ष. 12 वर्ष सांगतो मी, टप्पे सांगतो. पाणी भरण्याचं काम होत आहे. आता एक दिवशी नाथ बाबा चंदन उगाळत असतात. हा तिथं येतोय, म्हणतो बाबा मी देऊ का चंदन उगाळून? देव भरपूर आहे तुमचे बाबा. हा दे गाड्या दे. मग काय दोन वेडे मारले, एवढं बापरे एवढं, हा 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 देव भरपूर आहेत ना बाबा, लावा चंदन बाबा. तुम्हाला वाक्य सांगू किती मस्त आहे बघा. नाथ बाबा पूजा ही देवाचीच करतात आणि चंदन उगाळून देणारा सुद्धा. या बाद काय भाग्यवान आहे तो नाथ बाबा. श्रीखंड्या चंदन उगाळून करी, बरोबर आहे, वस्त्रगंगा तिरी धुतसे. 12 वर्ष चंदन उगाळण्याचं, 12 वर्ष पाणी भरण्याचं, किती झाले? 24. आता नाथ बाबा इमानदारीनं चंदन उगाळतात म्हणून नाथ बाबाचं प्रमोशन होत आहे. इमानदारीनं काम केलं की प्रमोशन होत असतं बरं. हां, इमानदारी सोडू नका, इमानदारी सोडू नका, नीती सोडू नका. कष्ट करताय ना तुम्ही, लाचारी करू नका बरं. हां, कोण्याही कंपनीत काम करत पण लाचारी करू नका. किती कीर्तन ऐकले तरी फायदा होणार नाही. लाचारी, इमानदारीनं काम करा, इमानदारीनं प्रमोशन होत असतं. फक्त तुमची प्रामाणिकता टिकून असू द्या. आपल्याकडे प्रामाणिकता नाही ना. <laughs> तुम्हाला कळलं तर बघा, एक दृष्टांत आहे, ग्राम्य दृष्टांत आहे. जुने जुने महाराज लोक सांगत असतात. काय झालं, पाटील दवाखान्यात गेले, पाटील दवाखान्यात गेले. डॉक्टर साहेब पाय दुखायला, पाय पाय पाय. डॉक्टरनं तपासलं, म्हणले पाटील लवकरात लवकर आजच्या आज जिवंत राहायचं असेल तर, पाय ठेवायचा असेल तर आजच्या आज पायाचं ऑपरेशन करावं लागेल. करायचं का? पाटील म्हणले हा करून टाका. किती खर्च येईल? 36,000 रुपये येतील. 36,000 आणि दुसरे 4,000 म्हणजे 40,000 रुपये खर्च येईल. ठीक आहे ठीक आहे. लगेच म्हणले मग काय करावं लागेल? काही नाही, अगोदर हे दुखेल ना ऑपरेशन करायचं म्हणजे मग काय करावं? तुम्हाला भूल द्यावं लागेल ना, भुलीचं इंजेक्शन द्यावं लागेल ना, त्याशिवाय ऑपरेशन कसं करता येईल? प्रामाणिकता सांगतोय मी. मग म्हणले मग कधी देणार? लगेच देणार. हे काय इंजेक्शन आणले, थांबा म्हणले. लगेच खिशातून पैसे काढले, खाट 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 40,000 रुपये मोजले.
हे राहू द्या. अरे पण पैसे मोजायल्याच्या नंतर डॉक्टर म्हणले, पाटील पैसे आत्ता नाही द्यायचे, पैसे 4 दिवसांनी द्यायचे, तर ऑपरेशन झाले. पाटील म्हणले तुला देत नाही, भूल द्यायला ना मोजून ठेवतोय. <laughs> अरे प्रामाणिकताच नाही ना. प्रामाणिकता टिकून असू द्या, प्रमोशन नक्की होईल तुमचं, प्रमोशन नक्की होईल. प्रामाणिकपणे काम करा, कुठलंही काम प्रामाणिकतेने करा, बरोबर आहे. मी कोण्याही कीर्तनाला उभे राहिलं तरी माझं कीर्तन 2, 2.5, 3 तास कधी होतं. मी कधीच तासभरात कीर्तन केलं का महाराज? कधीच नाही. लोक 4 असू द्या नाही तर 5 असू द्या, 2-2.5 तास कीर्तन करतो मी. प्रामाणिकता, आपलं काम आपण प्रामाणिकपणे करायचं. लोकांपेक्षा काय अरे बाबा, बरोबर आहे का नाही? आपण प्रामाणिकतेनं करायचं. आता प्रामाणिकता टिकून ठेवायची का नाही त्यांच्या हातात आहे आपल्या कमिटीच्या हातात आहे. प्रामाणिकपणे काम करा. 12 वर्ष पाणी भरण्याचं, 11 पर्यंत चालेल ना? 11 पर्यंत, हा 11, हा म्हणजे कसं आहे, जर वेळ तुमचा निवांत असेल तर मग आपलं निवांत शा करायला, हा नाही तर वेळ कमी असला तर बुचाट बांधून घ्यायला, बाकी काय, बरोबर आहे का नाही? जुनी पद्धत कळते ना तुम्हाला, जुनी पद्धत. <laughs> आता लक्ष द्या, 12 वर्षे पाणी भरण्याचं, 12 वर्ष चंदन उगाळण्याचं, किती झाले? 24. आता एक दिवशी नाथ बाबा रामायण सांगतात, आमचे महाराज सांगतायत तसं रामायण सांगतायत, रामायण महाराज संगीत इथं झालंय आपल्याकडे, बरोबर आहे. रामायण सांगतात आणि रामायण सांगत असताना हा ग्रंथाची बिछाईत करण्याचं काम करतो. बिछाईत म्हणजे ते कपडा बांधण्याचं, सोडण्याचं, ग्रंथ उघडून देण्याचं, बाबाला पाणी आणून देण्याचं, गुळ आणून देण्याचं काम करतोय. कोण? श्रीखंड्या. हा, श्रीखंड्या नाव पडले त्याचं आता. आणि एक दिवशी नाथ बाबा रामायण सगळ्याच्या मागं पोतं टाकून बसतोय, नोकर आहे ना, नोकरानं मागं बसलं पाहिजे. आणि नाथ बाबा रामायणामध्ये विचारतात काय, या जगामध्ये एकच देव आहे. किती देव आहे? एक. आणि त्याला विचारतात, त्याला बरोबर आहे ना रे श्रीखंड्या? श्रीखंड्या मागून उत्तर देतोय, हा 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 बाबा हा, एकच देव आहे बाबा, दुसरा देव कसा असू शकेल बाबा, एकच देव आहे बाबा, दुसरा देव कसा असू शकेल बाबा. आणि नाथ बाबा दुसरा प्रश्न करतात, आणि तो देव सगळीकडे आहे ना रे श्रीखंड्या, सगळीकडे. श्रीखंड्या मागून उत्तर देतोय उठून, हा हा बाबा हा, सगळीकडे आहे बाबा. आणि श्रीखंड्या म्हणतोय सगळीकडे आहे बाबा. हा काय, रामायणामध्ये सुद्धा सगळ्याच्या माग पोत टाकून बसलेला तोच देव आहे ना बाबा, दुसरा देव कसा असू शकेल, तोच देव आहे. आता रामायण संपलं जातंय, प्रसाद वाटण्याचं काम कुणाकडं? श्रीखंड्याकडं. आणि लोक गेटवर, आणि हा वाटतोय घ्या प्रसाद, घ्या प्रसाद. कुणाचा प्रसाद? देवाचा प्रसाद. काय भाग्यवान आहेत लोक, देवाचाच प्रसाद देव वाटतोय. देवाच्या प्रसादे करारे भोजन, हा, देवाचा प्रसाद देव वाटतं, घ्या बाबा, घ्या प्रसाद घ्या बाबा.
करा रे
आता एक दिवशी नाथ बाबाला कळते काय, दुसरा तिसरा नोकर नाही. जंबूया दिप्पा माझी एक पंढरपूर गाव गा, धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे नाव गा, चला जाऊ तया गावा, काही भोजन मागाया, विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागा, विठोबाचा धर्म जागो. पंढरपूर पाटणी गा महाराज सार्वभौम. हा दुसरा तिसरा नाही, कुठला आहे हा? पंढरपूरचा आहे. नाव काय? विठू पाटील त्याचे नाव गा. विठू पाटील आहे, विठू पाटील आहे, गाव पंढरपूर आहे. नाथ बाबा पळत पळत जातात, त्याच्या पायावर मिठी मारतात, देवा पापी आहे मी, अभागी आहे मी, बाबा पापी आहे मी नाथ देवा. देवानं असं धरून उठवलं, कडकडून नाथ बाबाच्या गळ्यात मिठी मारली. संत चरित्र गोडच लागतं महाराज. ज्ञानोबारायला ते म्हणतात ना, ते हे प्राणा परुते आवडते मज निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशिता, होय आपुलीच मुक्तता. ज्ञानोबाराय म्हणतात संत चरित्र गोड आहे. बाबा पापी आहे मी, 36 वर्ष तुम्हाला कामं करायला, तुम्ही देव आहेत आज कळालं. नाथ बाबाला देव म्हणतात, नाही बाबा नाही, भाग्यवान आहे मी, तुमचे आभार कसे मानू, याच्यासाठीच तर इथं आलोय मी. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. याच्यासाठीच तर इथं आलो ना बाबा. बाबा प्रसन्न झालो बाबा तुमच्यावर. बाबा बोला बाबा, बोला बाबा, तुम्ही मागाल ते द्यायला तयार आहे. काय देऊ बाबा? नाथ बाबा म्हणतात कशाला काय देतो बाबा, काय कमी मला. सगळ्या संतातले श्रीमंत संत होत्या. सकल संत माझी राजा स्वामी एकनाथ माझा. सगळ्या संतात श्रीमंत संत नाथ बाबा. मला काय नको. अरे बाबा मागा ना काहीतरी. देवा मला नको काही. नाही ना, मागा काहीतरी देतो, प्रसन्न आहे मी. बाबा म्हणतात असं कर मग देवा, ज्या मनामुळं तुला 36 वर्षे माझ्या घरी काम करायला लावले ना, त्याला शिक्षा दे. काय दे?
देवा मन लागो तुझे चरणी, देवा माझे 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 मन लागो तुझे चरणी. संसार व्यसनी पडून संसार व्यसनी पडून नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण संत समागम, नामस्मरण घडो संत समागम.
अभंगाच्या पहिल्या चरणात.
मन मंदिरा गजर भक्तीचा.